पंतप्रधान हे बारामती किंवा कराडमधले होणार नाहीत, एपस्टीन फाईलबाबत पृथ्वीराज चव्हाणांचे भा पुन्हा भाष्य. देशात एकोणीस डिसेंबर रोजी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुन्हा एकदा एपस्टीन फाईल संदर्भात भाष्य केले. तसेच आपण एकोणीस सं तारखेसंदर्भात जे बोललो ती शक्यता वर्तवली होती, कुठलाही दावा केला नव्हता, असंही त्यांनी स्पष्ट केलं. एपस्टीन फाईल संदर्भात अजूनही अनेक कागदपत्र समोर येत आहेत, त्यामुळे भारतीय राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना म्हटलेलं आहे. येत्या एकोणीस डिसेंबरला देशात सर्वात मोठा राजकीय भूकंप होईल, भारताचा पंतप्रधान बदलेल, मराठी माणूस पंतप्रधान होईल, असं भाकीत राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं आहे. प्र पंतप्रधान होणारी व्यक्ती मराठी असून ती भाजपची असू शकते, असं चव्हाण यांनी म्हटलं होतं. एपस्टीन फाईल संदर्भात अजूनही अमेरिकेत मोठा संघर्ष सुरू आहे. या फाईलमध्ये अनेक अल्पवयीन मुलींची नावं आहेत, त्यामुळे तिथे पूर्ण पेपर काळे केले असल्यानं काही नावं स्पष्ट दिसत नाहीत. भारतातील अनेक नावं या फाईलमध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकोणीस तारखेला राजकीय मोठी उलथापालथ होईल हा माझा दावा नव्हता, तर मी शक्यता म्हटलं होतं. अजूनही अनेक कागदपत्रं समोर येत आहेत, त्यामुळे भारतीय राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. मराठी पंतप्रधान होणार असं मी म्हटलं होतं, ती कोणती नावं आहेत हे मी तुम्हाला माहीत आहेत. पंतप्रधान हे बारामती किंवा कराडमधले होणार नाहीत, त्यामुळे कोण होणार हे सगळ्यांना माहीत आहे. भारताचे पंतप्रधान ऑनबोर्ड आहेत, ते समोर आलं आहे, असंही चव्हाण यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तसेच इंडिगो विमान कंपनीच्या गोंधळावर त्यांनी परखड भूमिका मांडली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.